नमस्कार. महाराष्ट्राचा महापुरुष लोकमान्य टिळक, प्रकरण शेवटचे. मेळविलो जन्मफळा. पुण्याचा पगडीवाला संपादक आणि तो सातासमुद्रापलीकडील लंडनच्या कोर्टात लंडन टाइम्सच्या वार्ताहरावर अब्रू नुकसानीची फिर्याद करण्यासाठी सर्वश्रेष्ठ न्यायासनापुढे उभा. वरवर दिसण्यात हा खटला सर व्हॅलेंटाईन चिरोल व लोकमान्य या व्यक्तिव्यक्तीमधील होता, पण खरोखर हा खटला दोन संपादकांमधील नव्हता. स्वराज्यप्रेमी हिंदुस्थानचे साम्राज्य आणि लोभी इंग्लंडशी हे युद्ध होते. खरे युद्ध सरकारशीच होते असे लोकमान्य पुढे जाहीरपणे म्हणालेच. चिरोलचे वकील सर एडवर्ड कार्सन हेही खटला चालवताना म्हणाले, हा खटला टिळकांनी जिंकला तर इंग्रज सरकारवर अनर्थ गुदरेल व त्यांना हिंदुस्थानात राज्य करणे कठीण होईल. फार काय, खुद्द न्यायाधीशही ज्युरीला खटला समजावून देताना म्हणाले, आम्ही इकडे युद्धात प्राणखर्ची घालत असताना टिळक हिंदुस्थानात लष्कर भरतीच्या विरुद्ध प्रचार करीत होते. आमचा शत्रू जो जर्मनी, त्याच्या वस्तू जरूर तर घ्या, पण ब्रिटिश वस्तू नको असा उपदेश करत होते. हा खटला म्हणजे दोन राष्ट्रांमधील लढा होता, दोन प्रवृत्तींमधील तंटा होता. चिरोल हा लंडन टाइम्सचा बातमीदार सर्व जग फिरून आलेला. त्याने 1910 साली हिंदुस्थानात येऊन टाइम्सला बातमीपत्र पाठवली. त्यात हिंदी असंतोषाची मीमांसा करता करता त्याने असे बिनदिक्कत लिहिले, टिळकांनी शिवाजीला पुढे आणले आणि मोठे राष्ट्रीय आंदोलन निर्माण केले. शिवाजीच्या राज्यारोहण समारंभात असा जाहीर प्रचार केला गेला की राजकीय कारणासाठी स्वराज्य मिळवण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांचे खून पाडणे हा प्रजाजनांचा हक्क आहे, किंबहुना हे त्यांचे कर्तव्यच आहे. पण याला ना आधार ना पुरावा. खुनांशी, अत्याचारांशी टिळकांचा संबंध जोडून त्यांची जगभर बदनामी चिरोलने केली. तेव्हा त्याला खडसावून जाब विचारणे हे टिळकांचे कर्तव्यच होते. ते बजावण्यासाठी तारीख 19 सप्टेंबर 1918 रोजी इंग्लंडला जाण्यास निघाले. तिथे ते सुमारे 13 महिने राहिले. खटल्यात दोन्ही बाजूस मोठमोठे कायदे पंडित होते. त्यांच्या चकमकी उडत, पण सर्वात जास्त तेज पडले टिळकांच्या बुद्धीचे, धैर्याचे. टिळकांना यश देणं म्हणजे इंग्लंडचं नुकसान करणं अशी समजूत गोऱ्या ज्युरीची झाली.
तिने चिरोलला निर्दोषी ठरवले. टिळकांचा दावा बुडाला. त्यापायी झालेली 3 लाख रुपये खर्च पाण्यात पडला. अहोरात्र केलेल्या श्रमांचा अपव्यय झाला. पण टिळक खरे कर्मयोगी. गीतेचं तत्त्वज्ञान त्यांच्या बुद्धीत उतरलेले, मनात बिंबलेले, हृदयात ठसलेले आणि हाडामासात खिळलेले. संकटसमयी देखील त्यांचे धैर्य गळले नाही की चित्त चळले नाही. न्यायाधीशाचा अन्याय निवाडा ऐकून ते शांतपणे निश्चयाने म्हणाले, माझ्यावर आकाश कोसळून पडले तरी त्याच्या विटा पायाखाली घालून मी माझे कार्य करीत राहीन. चिरोल खटला हे स्वराज्याच्या लढ्याचेच एक अंग होते. त्याशिवाय खास स्वराज्यासाठी प्रत्यक्ष प्रयत्नही लोकमान्यांनी इंग्लंडात 13 महिने अहोरात्र केले. दुसरे काही त्यांनी तिथे पाहिलेही नाही. होमरूल लीगतर्फे त्यांनी पार्लमेंटरी कमिटीपुढे साक्ष दिली आणि स्वराज्याची मागणी केली. इंग्लंडमधील मजूर पक्षांशी संधान साधून त्याला आपल्या स्वराज्यास अनुकूल करून घेतले. तिथे शिकत असलेल्या हिंदी विद्यार्थ्यांचे चित्त स्वराज्याकडे वळवले आणि इंग्रज विद्यार्थ्यांना स्वराज्य दानाचे महत्त्व समजावून सांगितले. सभा व पत्रके यांचा त्यांनी इंग्रज जनतेवर पाऊस पाडला. त्यावेळी महायुद्ध अचानक थांबले होते. तेव्हा तह परिषदेला हजर राहण्याची त्यांनी खटपट केली. तिला सरकारने खो दिला. तेव्हा परिषदेच्या अध्यक्षाला पत्र पाठवून त्यांनी विनंती केली, महाराज, आमच्या स्वराज्याचा विचार करा. अशा प्रकारे इंग्लंडातही स्वराज्याचा डांगोरा 13 महिने पिटून तारीख 16 नोव्हेंबर 1919 रोजी टिळक मायदेशी येण्यास निघाले. स्वराज्य प्रचाराची त्यांची कामगिरी अनमोल झाली. त्यापुढे ते चिरोल खटला हरले याचे दुःख हिंदी जनतेने मानले नाही. उलट विजयी वीराप्रमाणे त्यांचे पुण्या मुंबईस टोले जंग स्वागत झाले. तारीख 1 डिसेंबर. पुण्याच्या रे मार्केटात प्रचंड सभा भरली. नगरपालिकेने त्यांना मानपत्र दिले. सरकारी अधिकाऱ्यांशिवाय दुसऱ्या कोणाला नगरपालिकेने दिलेले ते पहिलेच मानपत्र. अमृतसरच्या काँग्रेसला ते गेले तर तिथे मानसन्मानाची त्यांच्यावर अमृतवृष्टीच झाली. सारी काँग्रेस टिळकांच्या शब्दावर नुसती झुलत होती. ते काँग्रेसचे अवघ्या हिंदुस्थानचे जणू अनभिषिक्त सम्राटच होते. याहून अधिक गौरव तो काय व्हावयाचा? होय, त्याहूनही अधिक गौरवाचा, अधिक प्रेमाचा, अधिक कृतज्ञतेचा समारंभ महाराष्ट्राने केला. महाराष्ट्र द्रव्याने दरिद्री असेल, ज्ञानाने उणा असेल, पण मनाने श्रीमंत आहे, हृदयाने उदार आहे.
22 मे 1920 पुणे इथे अपूर्व समारंभ. लोकमान्यांच्या साठी समारंभापेक्षाही भव्य, भावपूर्ण. महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातून टिळकांचे भक्त भक्तिभावाने तेथे लोटले होते. कशासाठी? कारण चिरोल खटल्यात टिळकांना 3 लाख रुपये कर्ज झाले होते, ते फेडण्यासाठी. आता टिळक म्हणजे महाराष्ट्र, महाराष्ट्र म्हणजे टिळक असं अद्वैत निर्माण झालं. टिळकांना वैयक्तिक जीवन असं राहिलंच नव्हतं. राष्ट्रपुरुष झाले होते ते. त्यांच्या अणुरेणू देशभक्तीच भरून राहिलेली. स्तुतीच्या सहस्त्रधारांनी भिजवून भक्तीचे मंत्र म्हणून मराठी जनतेने 3 लाख रुपयांचा निधी लोकमान्यांना प्रेम भावाने अर्पण केला. लोकमान्यांचे अंतःकरण वज्रकठोर, पण तेही विरघळले आणि ते म्हणाले, आज मला लोकांनी विकत घेतले, आज मला लोकांनी विकत घेतले. लोकांचे ते ब्रह्मांडा एवढे प्रेम पाहून लोकमान्यांचे मन श्री ज्ञानेश्वराप्रमाणे संतोषाने म्हणाले असेल, मेळविलो जन्मफळा, मेळविलो जन्मफळा. यानंतर 2च महिन्यांनी लोकमान्य मुंबईस गेले. कशासाठी? केवळ मित्रप्रेमासाठी, वचन पालनासाठी. त्यांचे एक मित्र बाबा महाराज महामारीने मृत्यूशय्येवर पडले होते. त्यावेळीस म्हणजे 1897 साली लोकमान्यांवर राजद्रोहाचा खटला मुंबईत चालू होता. त्यातून जामिनावर सुटून ते तारीख 7 ऑगस्ट रोजी पुण्यात आले. तिथे त्या मरणोन्मुख मित्राच्या समाचारास ते गेले. तेव्हा बाबा महाराजांनी त्यांना म्हटले, आता तर मी जाणार, माझ्या जिंदगीची व्यवस्था नीट कोण लावणार? तुम्ही ती लावावी अशी माझ्या अंतःकाळची इच्छा आहे. अशी इच्छा कोण मोडील? लोकमान्यांनी होकार तर दिला, पण पुढे त्यांच्या मार्गात काटे पसरण्यास मुंबई सरकार आले, कोल्हापूरचे छत्रपती आले. त्यामुळे लोकमान्यांना 18 वर्ष प्रिव्ही कौन्सिलापर्यंत खटले लढवावे लागले. 160 दिवस प्रत्यक्ष कोर्टात हजर राहावे लागले. 60,000 रुपये स्वतःच्या खिशातून खर्च करावे लागले. 60,000 रुपये जगन्नाथ महाराजांनी 1918 साली लोकमान्यांना परत केले. तेव्हा लोकमान्यांनी आपल्या औदार्याने त्यांना नव्हे सर्वांनाच चकित केले. 30,000ची तुमची जमीन न्यू पुना कॉलेजला द्या, बाकीचे 30,000 रुपये मुलाला खाऊ देतात तसे मी तुम्हाला देतो, ते घ्या, असे त्यांनी सांगितले. हरिश्चंद्राच्या सत्यनिष्ठेला कर्णाच्या औदार्याची जोड मिळाली. शेवटी जय लोकमान्यांचा झाला. त्या प्रकरणातील शेवटचं काम पार पाडण्यासाठी 12 जुलै रोजी लोकमान्य मुंबईस आले. त्यावेळी त्यांच्या अंगात ताप होता. वृद्धावस्थेमुळे त्यांच्या सर्व शक्ती क्षीण झालेल्या होत्या. चालताना पाय लटपटत मुंबई सरदार गृहात ते उतरले. ताप हटला, पण 20 जुलैनंतर पुन्हा उलटला. लोकांना चिंता वाटू लागली. देशात प्रार्थना होऊ लागल्या, जप अनुष्ठाने चालू झाली, नामांकित डॉक्टरांचे उपचार सुरू होते. पण जातस्य हि ध्रुवो मृत्यू, गीता बोलून गेली. गीतेचा हा भाष्यकार, स्वराज्याचा हा शिल्पकार शनिवार तारीख 31 जुलै रोजी रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी आपला नश्वर देह टाकून हा मृत्यूलोक सोडून स्वर्गी गेला. लोकमान्य देवमान्य झाले. दुसऱ्या दिवशी रविवारी त्यांची स्मशानयात्रा निघाली. लाखो लोक लोटले. महात्मा गांधी होते, पंडित जवाहरलाल होते, सर्व जातींचे, सर्व पक्षांचे पुढारी. देवानीही पावसाच्या रूपाने दुःखाश्रू ढाळले. चौपाटीवर चंदनाची चिता रचण्यात आली आणि तिच्यावर सतत 40 वर्ष देशसेवेसाठी चंदनाप्रमाणे झिजलेला देह ठेवण्यात आला. तो देह कोणाचा होता? एका राष्ट्रीय वृत्तीच्या शिक्षकाचा, एका ध्येयवादी संपादकाचा, एका संशोधक विद्वानाचा, एका शिवाजी गणेशोत्सवाच्या संस्थापकाचा, एका स्वराज्यासाठी झिजणाऱ्या देशभक्ताचा, एक गीता रहस्य सांगणाऱ्या निष्काम कर्मयोग्याचा. प्लेग असो की दुष्काळ असो, पैसा फंड असो की पंचांग शोधन असो, कोल्हापूर बडोद्यावर संकट असो की क्रॉफर्डच्या कैचीत सापडलेले मामलेदार असोत, लोकांच्या सर्व संकटात हात देणारा, हात धरून पुढे नेणारा असा हा लोकोत्तर लोकमान्य पुरुष होता. त्याचे गुण काय वर्णावे? त्याचे पराक्रम किती गावे? त्याचे उपकार कोणी सांगावे? आकाशात असंख्य नक्षत्रे चमकत असतात, समुद्रात अगणित रत्ने लोळत असतात, तशीच लोकमान्यांच्या जीवनात अपार गुणसंपदा ओतप्रोत भरलेली होती. त्यांचेच नाव घेऊन महात्मा गांधींनी 1 कोटी रुपयांचा स्वराज्य फंड काढला. त्यांच्या स्वदेशीची तार खादीपर्यंत लांबवली. त्यांच्या बहिष्काराचे क्षेत्र असहकारितेपर्यंत वाढवले आणि आपल्या राष्ट्राला स्वातंत्र्य मिळवून दिले. या स्वातंत्र्याचे थोर उद्गाते, महान विधाते लोकमान्य टिळक यांना नमो नमस्तेस्तु सहस्त्रकृत्वा पुनश्च भूयोपि नमो नमस्ते, नमो नमस्ते.